एकनाथ महाराजांचे पंजोबा भानुदास महाराज सगळ्यांना माहिती आहेत. भानुदास महाराजांचा इतका मोठा उपकार आहे या वारकरी संप्रदायावरती. विजापूरच्या राजाने भगवंताची मूर्ती चोरून घेऊन गेला होता. पांडुरंगाची मूर्ती चोरून घेऊन गेला. ती मूर्ती आणायचं काम जर कोणी केलं असेल तर ते एकनाथ महाराजांचे पंजोबा भानुदास महाराजांनी केलेलं आहे. त्या राजाशी भांडले आणि मूर्ती घेऊन आले. आज जी पांडुरंगाची मूर्ती पाहायला भेटते ना पंढरपूरमध्ये, स्वयंभू पांडुरंगाची मूर्ती, ती मूर्ती विजापूरच्या राजाने चोरून नेली होती. एकच विचार करा, जर भानुदास महाराजांनी ती मूर्ती भांडून आणली नसती तर काय झालं असतं? तर काय झालं असतं ते सांगतो. पहिली अडचण दिंडी मालकांना झाली असती. दिंडी मालक का पंढरपूरच्या पर्यंत वारी करायची नाही, वारी विजापूरला करावी लागली असती. इथून दिंडी विजापूरला काढावी लागली असती. विचार करा, ह्या पंधरा दिवसाचं नियोजन करता करता माणसाच्या नाकीनऊ येतंय. तिथून पुढं पंधरा दिवस, पंधरा दिवसाच्या पुढं तीस पंक्ती वाढल्या, पंक्ती पंक्ती, परत रिटर्नचा प्रवास किती लागला असता त्रास. महाराज सांगतात भानुदास महाराजाचे उपकार आहेत. भानुदास महाराजांनी ती मूर्ती आणली. भानुदास महाराजांचा एक नियम होता. काय एकच नियम होता, शुद्ध वारीला पैठणला पंढरपूरला यावं, वद्यवारीला पैठणला जावं. पंधरा दिवसाचा चालण्याचा नियम. तुम्ही आम्ही वारकरी हे सीजनेबल वारकरी, सीजनेबल आषाढी कार्तिकेला पंढरपूरला जातो. म्हणजे निष्ठा महिन्याचे वारकरी तर निष्ठावान वारकरी. ते वारकरी महाराज वद्यवारीला, शुद्ध वारी पांडुरंगाची आणि वद्यवारी संतांच्या. मग सासवड, देहू, पैठण, आळंदी. रामदास महाराज, गणेशानंद महाराज पुणेकरांच्याकडे एक वाणी बाबा होती, ते वारले गेल्या वर्षी बघा. त्या वाणी बाबा वारकरी महिन्याचे निष्ठावंत वारकरी होते. महिन्याचे निष्ठेने पंढरपूरला जायचे. वयाच्या ब्याण्णव्या वर्षी पर्यंत त्यांनी वारी केली आणि पंढरपूरमध्ये त्यांनी आपला देह ठेवला महाराज. वयाच्या ब्याण्णव्या वर्षी एकही वारी चुकली नाही महाराज. जसा प्रपंचाचा त्याग केला तेव्हापासून वारी चालू होती. तशी भानुदास महाराजांची वारी होती, शुद्ध वारी पंढरपूर, वद्यवारी पैठण. आणि ज्या घरी मुक्काम ठरलेला असायचा ना महाराज, त्याच घरी मुक्काम करायचे. ते असं नव्हतं आपल्यासारखं कलर टीव्ही पाहिला की घुस घरात. वारकऱ्यांचं लय अवघड झालंय महाराज. इथं अवस्थेला किंमतच राहिली नाही आता, व्यवस्थेला किंमत राहिली. लोक म्हणतात आमच्या दिंडीमध्ये अशी व्यवस्था असते ना, गरम गरम पाणी मिळतं सकाळी आंघोळीला, मरकी त्या गरम पाण्यात उडी टाकून.
गरम पाण्यासाठी माणसं पंढरपूरला जातात. असं जेवण असतं ना, हे पंचपक्वान्नाचं, पंचपक्वान्न खायला पंढरपूरला जाता का? अवस्थेसाठी जाता का? व्यवस्थेसाठी जाता? महाराजांचा मुक्काम ज्या घरी असायचा भानुदास महाराज त्याच घरी मुक्काम करायचे. महाराजांचा मुक्काम अष्टमीला एका वारकऱ्याच्या घरी होता. वारकऱ्याच्या घरी मुक्काम. त्या वारकऱ्याचं वय होतं साठ वर्षाचं आणि त्या वारकऱ्याच्या पत्नीचं वय होतं पंचावन्न वर्षाचं. लग्न झाल्यापासून दोघेही भानुदास महाराजांची सेवा करत होते. पंचवीस वर्ष झालं त्यांच्या लग्नाला. भानुदास महाराजांची सेवा पंचवीस वर्षापासून करतायत, पण पोटी मूलबाळ नाहीये, पोटी मूल नाहीये. त्यांनी असं गृहीत धरलं, या जन्मात आपल्याला पुत्र सुख नाहीये, या जन्मात आपल्याला पुत्र प्राप्ती नाहीये, मुलाचं तोंड पाहायचा आनंद या जगात या जीवनात आपल्याला भेटणार नाहीये. पंचवीस वर्ष झालं ते भानुदास महाराजांची सेवा करतात. कधी पांडुरंगाकडे काहीही मागितलेलं नाहीये. काही मागणे हे आम्हा अनुचित. वडिलांची रीत, वडिलांची म्हणजे रक्ताच्या वडिलांची नाहीये, परंपरेने चालत आलेली रीत आहे, ज्याला विद्यावंशाची रीत म्हणतात. त्या परंपरेकडे काही मागितलं, अरे तुका म्हणे करी ब्रह्मांड ठेंगणे, हात पसरी जिने धीक त्याजे. वारकरी संप्रदायामध्ये हात पसरणाऱ्या लोकांचा धिक्कार सांगितला गेलेला आहे. हात पसरायचे नाहीत. कारण गंध पाहिला की नावी सुद्धा म्हणतो नका देऊ वीस रुपये, राहू द्या बाबा राहू द्या. नावेने सुद्धा आमच्या दया दाखवावी, माळ करीन गंध पाहून. आज ते उपकार कोणाचे घ्यायचे नाहीत. तुझे दास्य करू आणि का मागू खावया, धीक झाले जिने माझे पंढरी राया, गाय गा विठोबा तुझ आता म्हणावे. दुसऱ्या पुढे हात पसरायचे नाहीत. वारकरी भानुदास महाराजांच्या पुढे कधी हात पसरलेला नाही, पांडुरंगाच्या पुढे कधीही हात पसरलेला नाहीये. एक दिवशी महाराजांनी विचारलं, बाबा पंचवीस वर्ष झालं तुम्ही माझी नवरा बायको सेवा करताय, पांडुरंगाकडे चाललोय, मला तुमची दया येते, तुमच्या पोटी मूलबाळ नाहीये. वारकऱ्याने सांगितलं पोटी मूलबाळ नाही याचा अर्थ आमच्या प्रारब्धात मुलाचा जन्म नाहीये, त्यामुळे आम्ही तेव्हा काही मागत नाहीये. पण तुमची काय शेवटची इच्छा आहे का? हो आहे ना. काय? आमची एकच इच्छा आहे, पंचवीस वर्ष झालं आम्ही तुमची सेवा करतोय, आमच्या घरी जी जी माणसं येतील, वारकरी येतील, त्यांची सेवा फक्त चंद्र सूर्य आहे तोपर्यंत तशीच राहावी एवढीच आमची इच्छा आहे, आम्हाला बाकी काही नको. आता चंद्र सूर्य आहे म्हणेपर्यंत ही काय जिवंत राहणार आहेत का दोघं? यांची परंपरा जिवंत ठेवण्यासाठी कोणतरी द्यावा लागेल. पांडुरंगाची कृपा झाली, साधूच्या सेवेचं फळ फळाला आलं.
पंचावन्नव्या वर्षी त्या वारकऱ्याच्या पत्नीला दिवस गेले आणि त्यांच्या घरी एक सुंदर रामनवमीच्या दिवशी एक पोरग जन्माला आलं. रामनवमीच्या दिवशी जन्माला आलं पोरग म्हणून त्याचं नाव राम ठेवलं. लाडाने त्याला सगळे रामू म्हणू लागले. रामू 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 सगळ्यांचा गल्लीतला गावातला आवडता झाला. दोघा माप लेकाचा बाई बाप दोघेही लाडाने त्याला रामू म्हणायचे. भानुदास महाराजांच्या हस्ती त्याला माळा घातली. ते पोरग रांगायला लागलं. पाता पाता एक वर्षाचं झालं. महाराजांनी माळा घातल्यानंतर ते ज्या ज्या वेळी महाराज घरी येतील महिन्याच्या वारीला त्या त्यावेळी ते महाराजांच्या मांडीला मांडी लावून ते पोरग जीवू लागलं. महाराजांनी त्याला विष्णू सहस्रनाम शिकवायला सुरुवात केली. महाराजांनी त्याला भजन, अभंग, हरी असं हरिपाठ अनेक प्रकारचं सेवा महाराजांनी त्याच्याकडून करून घेऊ लागले. ते पोरग पाच वर्षाचं झालं. पाच वर्षाचं पोरग असं इतकं सुंदर बोलू लागलं, इतकं सुंदर श्लोक म्हणू लागलं, गाऊ लागलं. महाराज आले की चार पाट असायचे, दोन पाट दोघांना बसायला आणि दोन पाट दोघांना जेवायला. एके दिवशी महाराज अष्टमीला त्या घरी मुक्कामी येणार. त्या अष्टमीच्या दिवशी दुपारी बारा वाजता काय झालं काय माहीत नाही, ते रामू नावाचा पोरगा तापाने फनफनला आणि एक अर्ध्या पाऊण तासात त्याने डोळे पांढरे केले आणि ते पोरग गतप्राण झालं. मेलं पोरग ते. त्याने आपला जीव सोडला. महाराज हा सगळा प्रकार दोघा वारकऱ्यांनी पाहिला, आईबापाने पाहिला. दोघेही हंबरडा फोडताय, देवा अरे जोपर्यंत आमच्या पोटी मुलबाळ नव्हतं ना तोपर्यंत त्याचं महत्व आम्हाला कळत नव्हतं, आमची तुझ्याकडे तक्रारही नव्हती, पण पाच वर्षाचा सहवास दिला. इतकं महाराज म्हातारपणाला आधाराची काठी, म्हातारपणाला उतारवयात एक आधार म्हणून आशेने हा आशेचा किरण तो आमच्या जीवनात दिला. पाच वर्षाचा सहवास दिला आणि त्याला तो घेऊन गेला. सांग देवा तुझ्या भक्ताच्या सेवेत कुठं अंतर पडलं, सांग देवा तुझ्या भक्ताची सेवा करण्यात आम्ही कुठे कमी पडलो, काय चुकलं, कुठलं पाप घडलं असं, म्हणून पाच वर्षाचा सहवास देऊन तू पोरगा आमच्यातून घेऊन गेलास. दोघेही हंबरडा फोडतायत, आई हंबरडा फोडते, रडले रडले इतके रडले, लाल झाले, सुजले. आणि मग महाराजांच्या वारकऱ्याच्या लक्षात आलं, अष्टमी आहे, महाराजांचा यायचा टाइम झालाय. महाराजांनी जर हा आक्रोश पाहिला तर महाराज तीस वर्षाच्या सेवेचं फळ महाराज न जेवता न पाहुणचार घेता निघून जातील आणि सगळं सत्व निघून गेलं तर आपल्या जन्माला आणि तीस वर्षाच्या सेवेला काहीही तथ्य राहणार नाहीये. म्हणून महाराज वारकऱ्याने त्या स्वतःच्या पत्नीला सांगितलं, ए अगं ज्याचा होता त्यांनी नेला, चल उठ, महाराज येणार आहेत, महाराजांची सेवेला सामोरं जायचंय. त्या पोराचं प्रेत पांढऱ्या फडक्यात गुंडळ, खाली बाज खाली खाली ठेवून दे, कॉट खाली बेड खाली ठेवून दे त्याला. महाराज गेल्यानंतर उद्या सकाळी त्याला मूठ माती देऊ, उठ लवकर. ती बिचारी पतिव्रता होती, पतीचं वाक्य कानावर पडलं, उठली लगबग, डोळे पुसले, पांढऱ्या फडक्यामध्ये ते पोराचं प्रेत गुंडळलं, बे बेड खाली बाज खाली कॉट खाली ठेवून दिलं. महाराजांची स्वारी काही अवकाशानंतर आली. महाराज भजन करत करत आले. महाराज रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, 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 रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा. त्या पोराला महाराज महाराजांना रामाराजांना पाहिलं वारकऱ्याने. पाहिल्यानंतर पाण्याचा तांब्या दिला. महाराज हातपाय धुवून आतमध्ये आले. पाहता तर चार वर्षामध्ये पाच वर्षामध्ये बसायला दोन पट असायचे, ताटाला दोन पट असायचे, रांगोळी काढलेली असायची दोन पटांना. आज पाहतात महाराज एकच पाट आहे. विचारलं महाराजांनी उभं राहून, रामू कुठे? वारकऱ्याने सांगितलं, महाराज रामू आपला घरात झोपलाय, त्याला उठवा, त्याला सांगा भानुदास महाराज घरी आलेत, महाराजांच्या मांडीला मांडी लावून तुला जेवायची, त्याला उठवा. महाराज तो उठणार नाही, तो झोपलाय, तुम्ही जेवा, तो सकाळ उठून जेवेल, त्याला उठवा. अहो महाराज तो झोपलाय, त्याला उठवा. अहो महाराज तो झोपलाय, त्याला उठवा. अहो महाराज तो झोपलाय. हे शब्द ज्यावेळेस आतल्या आईच्या कानावरती जाऊन पडले, आईने आतापर्यंत कंट्रोल केलं होतं, डोळ्यातील अश्रूंना महाराज बांध घातला होता, पण हे महाराजांचे शब्द कानावरती पडले, उठवा उठवा उठवा. आईने डोळ्यातील अश्रूंना बांध मोकळा करून दिला आणि बांध करून दिल्यानंतर बाहेर येऊन तिने हंबरडा फोडला, महाराज अहो आपला रामू झोपलाय, महाराज आपला रामू झोपला, तो कायमचा झोपला महाराज, महाराज आपला रामू वारला, आपल्याला सोडून निघून गेला. आणि मग महाराजांच्या हातातला तांब्या खाली पडला. देवा स्वतःच्या मुलाचं प्रेत झाकून ठेवून तुझ्या भक्ताची सेवा करणारं कुटुंब किती दुर्मिळ आहे देवा, किती दुर्मिळ आहे देवा. अशांचा मुलगा जर जिवंत झाला असता तर किती बरं झालं असतं. जिवंत कर म्हणले नाहीत, जिवंत कर असं म्हणले नाहीत, पण जिवंत झाला असता तर किती बरं झालं असतं. शेवटी ज्याने सगळं जीवन देवासाठी वाहून घेतले महाराज, त्याच्या अंतःकरणातल्या इच्छा पूर्ण करायचं काम देवाचं आहे. जसं पोरग झोपातून उठावं तसं पांडुरंगाने ते पोरग उठवलं आणि महाराजांच्या मांडीला मांडी लावून ते पोरग जीवू लागलं. महाराज चिंतिल्या रोकडे मनोरथ, चिंतिल्या रोकडे मनोरथ.
चिंतिल्या रोकडे मनोरथ, चिंतिल्या रोकडे मनोरथ.
मागण्याची आस पाहे मुखाकडे, मागण्याची आस पाहे मुखाकडे, चिंतिल्या रोकडे मनोरथ, मनोरथ चिंतिल्या रोकडे मनोरथ.
मागण्याची आस पाये मुखाकडे, मागण्याची आस पाये मुखाकडे, रोकडे
मागण्याची आस मुखाकडे मनोरथ
मनोरथ, चिंतिल्या रोकडे मनोरथ.
मनोरथ. पोरग झोपतून उठावं तसं उठलं, महाराजांच्या मांडीला मांडी लावून जीव लागलं. का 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 झालं असेल पोरग जिवंत? का भानुदास महाराजांच्या अंतःकरणात इच्छा पूर्ण केली? काय काय मिळवलं होतं त्यांनी? त्यांनी फक्त संपूर्ण जीवन देवाला वाहून घेतलं होतं. तुका म्हणे घालू तयावरी भार, वाहू हा संसार देवा पायी, वाहू हा संसार. तुका म्हणे
कामने घालू तयावरी भार, वाहू हा संसार देवा पायी, वाहू हा संसार.
तुका म्हणे घालू तयावरी भार,
तुका म्हणे घालू तयावरी भार.
टाळ टाळ. तुका म्हणे घालू तयावरी भार.
तुका म्हणे घालू तयावरी भार.
वाहू हा संसार देवा पायी, वाहू हा संसार,
वाहू हा संसार देवा पायी, वाहू हा संसार.
वाहू हा संसार. तुका म्हणे घालू तयावरी भार, वाहू हा संसार देवा पायी, वाहू हा संसार. सगळा भार देवावरती घालायचा.